Hello friends, good morning. Seema's life तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि इकडे वाजले सकाळचे सहा आणि आज आहे एक मे महाराष्ट्र दिन. तर महाराष्ट्र दिनाचा कार्यक्रम आहे ऑफिसला आणि त्यासाठीच आहोंना जायचं आहे. तर मग म्हटलं चला त्यांना चहा वगैरे करून देऊया. आणि हो, आजचा ना आठ दहा दिवस राजला सुट्ट्या आहे बरं का, त्यामुळे थोडंसं लेट उठ उठणार आहे मी. मग साडेपाचला वगैरे उठायची काही गरज नाही आहे, कारण त्याचं क्लास असतो, त्यामुळे लवकर उठावं लागायचं. तर आता म्हटलं चला मॉर्निंग रुटीन थोडंसं आपलं चेंज झालेलं आहे. तर इकडे त्यांना चहा वगैरे केला आणि ते निघाले ऑफिसला जाण्यासाठी. त्यानंतर मग फ्रेश वगैरे झाले आणि केस वगैरे धुवून घेतले. तर केस ना पूर्ण काही माझे वाळलेले नव्हते, म्हणजे फिफ्टी पर्सेंट वाळले होते. त्यामुळे म्हटलं चला थोडासा गुंता काढला मी पण फिफ्टी पर्सेंट, पूर्ण काही केस मी गुंता सोडवला नाही, कारण ओल्या केसांचा गुंता अजिबात काढायचा नाही, गळतात ते आणि तुटतात खूप जास्त प्रमाणात. आणि शक्यतो दोन म्हणजे मिडलला पार्टिशन करून मग आपण दोन भाग करून मग गुंता काढून घ्यायचा. पण या ठिकाणी आता थोडंसं मी वरवर विंचरलं, कारण थोडंसं मला बाहेर जायचं होतं, म्हणून म्हटलं चला. तर या ठिकाणी आता थोडासा गुंता काढून घेतला आहे, फक्त क्लचर लावणार आहे आणि मग मस्त रेडी झाली बाहेर जाण्यासाठी. आणि थोडंसंच भाज्या वगैरे घ्यायला जायचं होतं जवळच, त्यामुळे म्हटलं चला मग. तर सुट्टीचा दिवस असला ना थोडंसं निवांत असतं, तर काही नाही, क्लचर लावलं फक्त आणि केसही वाळून जातील म्हटलं तोपर्यंत, परत येईपर्यंत. तर आता निघाली आणि थोडंसं भाज्या वगैरे घेतल्या आणि त्यानंतर ना इकडे असं छानसं मंदिर आहे, तर तिकडे पण गेलो आम्ही, रामेश्वर महादेव मंदिर म्हणून. आणि छान असं जुनं छान वाटतं या ठिकाणी. किती शेवाळ आलं आहे ना, आणि खूप अशी फुलं पण होती पर्पल कलरची, तर छान वाटत होतं आणि सकाळी सकाळी तर फ्रेशच वाटतं. त्यानंतर आतमध्ये महादेवाची पिंड होती आणि छान होती आतमध्ये पण पिंड. त्यानंतर तिकडे दर्शन घेतलं छोटंसं, इकडे गणपती बाप्पांचं मंदिर देखील होतं आणि पिंडीच्या समोरच आपला नंदी आहे ना, त्यांची पण मूर्ती होती. आणि सकाळी सकाळी मस्त असं महादेवांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर परत आलो घरी. तर आतमध्ये पण हे मंदिर खूप छान आहे आणि सुबक असं त्यांची डिझाईन खूप सुंदर होती. तर नक्षीकाम पण छान होतं. आणि मग नंतर भाज्या वगैरे घेतल्या आणि घरी आलो. घरी आल्यानंतर म्हटलं चला आता स्वयंपाकाची तयारी. तर इकडे आता कणिक वगैरे करून ठेवलं होतं, म्हटलं चला त्याला परत थोडंसं तेल वगैरे घालून मळून घेऊया म्हटलं. तर मी ना असं उरलेलं तळणीचं तेल वगैरे छोट्याशा बॉटलमध्ये भरून ठेवते काचेच्या, कारण मग ते पोळ्यांना वगैरे लावायला कामात येतं. त्याने मी भाज्या अजिबात करत नाही, कारण तळण्याच्या तेलाने जर का भाज्या केल्या ना आपण, तर मग घसा वगैरे आपला धरू शकतो, म्हणजे घसा खराब होऊ शकतो, म्हणून मग भाज्यांना वगैरे काही वापरत नाही. पण मी शक्यतो असं थोडंच उरेल एवढंच टाकते, जास्त काही टाकत नाही, म्हणजे तळून थोडंच तेल उरायला पाहिजे असं, कारण मग जास्त टाकलं ना असं इथे वायाच जातं. तर शक्यतो मी चपात्यांनाच लावून घेत असते पोळ्यांना. तर इकडे आता कणिक पण करून घेतलेलं आहे आणि चाललं आहे आता माझी स्वयंपाकाची तयारी.
इकडे आता एका बाजूला माझा स्वयंपाकसुद्धा चालला होता आणि इकडे मी ना आता कोथिंबीर वगैरे ज्या काही भाज्या आणल्या होत्या ना त्या पण सोबतच मी निवडून घेत होती. म्हणजे जे काही थोडं थोडं आवरता येईल ते आवरून घेत होती. मग कोथिंबीर पण निवडून घेतली आणि कात्रीने पटकन अशी कट करून ठेवून दिली मस्त. म्हणजे कसं ना जास्त वेळ ती जर का वर राहू दिली आपण फ्रीजमध्ये नाही ठेवली तर मग अशी ती कोमेजून जाते आणि पटकन खराब होते मग. त्यामुळे मग म्हटलं चला. आणि इकडे आता भाजी करायला घेतलेली मी, तर आता इकडे फोडणी देते, तेल घातले, आता वाटण घातले त्यामुळे ते, आणि स्वयंपाक करून घेणार आहे पूर्ण. आणि सुट्टीचा दिवस असला ना तर मग असं निवांत चालतं की काय करायचं, काहीतरी स्पेशल करायचं का, असं चालतं आमचं. मग त्यामुळे म्हटलं चला, आणि कुठली काही गडबड नसते, मग निवांत आवरायचं. सकाळी नाश्ता वगैरे झालेला असतो, मग सावकाश आपला स्वयंपाक करायचा आणि त्यानंतर मग दुपारून माझी कामं. तर इकडे चाललं आहे आता माझं. इकडे आता जवळजवळ स्वयंपाक माझा आवरत आलेला होता आणि एका बाजूला गॅस चालू, इकडे भाजी ठेवली करायला. त्यानंतर म्हटलं चला आता किचन ओट्या गॅसवरचा जो थोडाफार राडा आहे ना तर तो आवरून घेऊया म्हटलं. तर इकडे हे वाटण तयार केलेलं होतं आणि तेच मी आता काढून घेते. थोडं राहू दिलं होतं मी, म्हटलं कामात येईल भाजीला. आणि ओलं वाटण असतं ना ते राहतं आपलं चार पाच दिवस राहू शकतं फ्रीजमध्ये, तर त्यापेक्षा जास्त काही ठेवायचं पण नाही. तर चार ते पाच दिवस आरामात राहतं, पण मी काही एवढे दिवस ठेवत नाही, एक दोन दिवस ठेवलं तर लागलीच वापरून घेते मी. आणि थोडंसंच होतं, मग वाटीत काढून घेतलं तर भांडी पण काढून देते आणि सगळं क्लीन करून घेणार आहे मग. इकडे आता माझा स्वयंपाक पण आटोपत आला होता आणि आता फक्त किचन ओटा गॅस वगैरे मला क्लीन करून घ्यायचं होतं. तोपर्यंत दीदी म्हटली की मला एक रेसिपी बघितली, मला ती बनवायची आहे. आणि ती आली किचनमध्ये आणि म्हटलं चल बनव तू पण आता, म्हणजे नंतर मला एकत्र सगळं क्लीन करून घेता येईल. तर इकडे आता मैद्याचा उंडा तयार करून घेतला आहे दीदीने आणि चांगला सॉफ्ट डो तयार झाल्यानंतर पाटावर त्याची चपाती लाटून घ्यायची आपल्याला. दोन गोळे तयार झालेले आहेत ते. आणि चपाती लाटायची म्हणजे चांगली गोल गोल लाटून घ्यायची, त्यानंतर तिला कट करायची, पुन्हा राऊंड शेपमध्ये गोल गोल करून तिला पुन्हा लाटून घ्यायची आणि परत एकदा लाटून घ्यायची. अशी दोन ते तीन वेळा लाटून घ्यायची आपल्याला.
तर अशा प्रकारे व्हिडिओत दाखवले तशा प्रकारे करू शकता तुम्ही. तर तिने दोन वेगवेगळ्या प्रकारे केलं होतं. त्यानंतर लाटल्यानंतर तिला आपण तव्यावर भाजून घ्यायची दोघं बाजूने फक्त थोडीशी. त्यानंतर इकडे अंड्याचा घोळ तयार केलेला आहे. अंडं घेतलं, मीठ आहे, जिरे आणि चटणी घातली त्यामध्ये. आणि ती पोळी शेकल्यानंतर थोडंसं तेल घालून त्यावर आपल्याला ते टाकून द्यायचं आहे फेटलेलं अंडं आणि भाजून घ्यायचं दोघं बाजूने थोडंसं. आणि त्यानंतर मग कांदा वगैरे कट करून घ्यायचं आपल्याला आणि त्यावर शेजवान चटणी, टोमॅटो सॉस आणि चीजच्या ह्या स्लाईस तिने ठेवलेल्या आहेत आणि असा रोल करायचा आहे. तर छान टेस्टी लागत होता असं दिदी म्हणत होते आणि मस्त एन्जॉय केला तिने. त्यानंतर बाहेर जायचं होतं संध्याकाळी, कारण तिला कॉलेजला थोडंसं म्हणजे कॉलेजचं काम होतं तिचं, झेरॉक्स वगैरे काढायचे होते, प्रिंट काढायचे होते आणि तेच करण्यासाठी बाहेर आलो होतो. त्यानंतर म्हटलं चला मंदिरात पण जाऊन या, बरेच दिवस झाले मंदिरात गेलो नाही आहे. मग राज पण सोबत आला, त्याला घेतलं आणि मंदिरात गेलो दर्शनासाठी. तर खूप अशी गर्दी होती, कारण काल ना विनायक चतुर्दशी होती, त्यामुळे खूप गर्दी होती मंदिरात. आणि इकडे बघू शकताय दर्शन वगैरे घेतलं. आणि आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.